सांगलीत नाताळचा सण उत्साहात साजरा करण्यात आला. जगाला शांती आणि प्रेम लाभू दे असे प्रभू येशूच्या प्रार्थनेतून अभिवादन करण्यात आले आहे. सांगलीतील चर्चमध्ये ख्रिस्ती बांधवांच्या माध्यमातून नाताळ सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रमुख फादरांच्या वतीने प्रार्थना करण्यात आली. यावेळी जगाला शांती आणि प्रेम लाभू दे आणि जगावरचं संकट टळू दे असे प्रभू येशूच्या चरणी प्रार्थना करण्यात आली. यावेळी शैलजा बाबी पाटील, पूजावहिनी Vishal Patil, moderator Reverend Pramod Kurne, assistant pastor Reverend Sagar Samudre, अध्यक्ष अमित उजरगे, सेक्रेटरी मायकल चौगुले, खजिनदार इमॅन्युअल कोडेसागर, सदस्य अमित घोडके, DB Kamble, Vivek Kurne, Nilesh Chopde, Ashish Kurne, Pravin Bharos, Vandana Kale, Shalan Kenche यांच्यासह सांगली चर्चमधील सर्व पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
परमेश्वराच्या नावाला मान, महिमा आणि गौरव देऊया. आज 25 डिसेंबर सांगली चर्च सांगली यांची उपासना या ठिकाणी आम्ही आयोजित केलेली होती. परमेश्वरानं आपला एकुलता एक पुत्र प्रभू येशू ख्रिस्त अखिल मानवजातीच्या तारणासाठी या पृथ्वी तलावर देऊ केला. त्याचं गौरव यावेळेला आम्ही या भक्तीद्वारे केलेला आहे आणि विशेष आम्ही परमेश्वराला धन्यवाद देतो. स्वर्गीय वैभव सोडून परमेश्वरानं आपला पुत्र, एकुलता एक पुत्र आमच्या तारणासाठी या पृथ्वी तलावर पाठविला. याबद्दल आम्ही त्याची आराधना आत्म्यानं आणि खरेपणानं करीतो. त्याच्या नावाला मान, महिमा आणि गौरव आता आणि सदा सर्व काळ असतो. त्या भक्तीमध्ये आमच्या मंडळीतील बहुसंख्य लोकांनी यावेळेला भाग घेतला आणि देवाचं गौरव सर्वांनी एकत्रित येऊन केलं. याबद्दल परमेश्वराला पुन्हा एकदा धन्यवाद देऊन परमेश्वराचं आभार मानतो. आमेन.
आज सांगली चर्च सांगली केसीसीच्यावतीने ख्रिस्त जन्मदिन मोठ्या उत्साहामध्ये व आनंदामध्ये साजरा करण्यात आला. प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म या पृथ्वीतलावर का झाला, देव असताना देखील तो मानव म्हणून या पृथ्वीतलावर का आला याचं स्मरण करण्यात आलं, त्याची सुवार्तेची घोषणा करण्यात आली आणि विशेष करून सांगली शहरातील संपूर्ण ख्रिस्ती बांधव मोठ्या संख्येने या भक्तीमध्ये सहभागी होते. सर्वांनी हा ख्रिस्त जन्मदिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा केलेला आहे. सांगली चर्चच्या वतीनं संपूर्ण सांगलीकरांना हा ख्रिस्त जन्मदिन व येणारे नवीन वर्ष सुखाचे, समृद्धीचे, आनंदाचे आणि भरभराटीचे जावो हीच शुभेच्छा देतो. Thank you.
आज 25 डिसेंबर, आज खरं म्हणजे ख्रिसमस आहे. आज जे येशू ख्रिस्तानी जो सर्वांना, सर्व जगातील सर्वांना लोकांना शांतीचा संदेश दिलेला आहे तो दिवस आहे. आणि आजच्या ह्या दिवसादिवशी आपण सर्वजण ख्रिसमस चांगल्या पद्धतीने साजरा करतो. सर्व समाज ह्यामध्ये सामील होतो. आज आम्ही सकाळी चर्चमध्ये जाऊन प्रार्थना करून आणि तिथंही आम्ही सर्वांना शुभेच्छा दिल्या. आजही आपल्या सर्वांना आजच्या या ख्रिसमसच्या दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. आज नाताळच्या निमित्ताने आम्ही सगळ्या चर्चमध्ये भेटी दिल्या. सांगली असेल, मिरज आहे, आम्ही सगळ्या चर्चमध्ये आज भेटी दिल्या आणि सगळ्यांना नाताळच्या भरपूर शुभेच्छा दिल्या. आणि आज मी हेच सांगेन की नाताळ असा सण आहे ज्याच्यात प्रेम, करुणा आणि सेवा अशी संदेश देतो. तर ह्या संदेशाने आपण ह्या पुढच्या वर्षी जो नवीन वर्ष येतोय त्यात सगळ्यांनी एक गरजूंना किंवा ज्यांना खरंच गरज आहे त्यांना मदत करावी, हीच माझी अपेक्षा आहे. आणि दादांच्या मार्फत आम्ही जे सांगलीत जे प्रगती करू शकतो किंवा सांगलीचा एक विकास करू शकतो ते नक्की आम्ही प्रयत्न करू. आणि तुम्हाला सगळ्यांना व तुमच्या कुटुंबाला नाताळच्या व नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.